पार्टी विथ डिफरन्स असं ब्रीदवाक्य घेऊन पुढे जाणाऱ्या भाजपचा स्थापना दिवस आता फक्त 4 दिवसावर येऊन ठेपला. या मुहूर्तावरच पक्षाच्या नेतृत्वाची कमान नव्या अध्यक्षाकडं सोपवण्याच्या हालचाली दिल्लीत जोरदार सुरू झाल्यात. या पदासाठी पक्षाचे सरचिटणीस विनोद तावडे, भूपेंद्र यादव, धर्मेंद्र प्रधान यांच्यासह आणखी काही बडी नावं चर्चेत दिसतात. अर्थात ही निवड करताना पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांच्यासह राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचा रोल महत्त्वाचा ठरू शकतो. अध्यक्षपदासाठी प्रामुख्यानं कुणाचं नाव आघाडीवर आहे आणि कुणाच्या गळ्यात या पदाची माळ पडू शकते यासह अन्य मुद्द्यांचा घेतलेला हा आढावा. नमस्कार, मी नितीन शिंदे, बोल बिंदासमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत करतो. भाजप अध्यक्षा JP Nadda यांच्याकडे आता केंद्रीय मंत्रिपदाची जबाबदारी देण्यात आली. त्यातच त्यांचा कार्यकाल सुद्धा संपुष्टात आला. एक नेता एक पद या न्यायानं या पदावर नवा चेहरा देण्याच्या हालचाली भाजपच्या अंतर्गोटात दिल्लीमध्ये सुरू झाल्यात. त्यात महाराष्ट्रातून विनोद तावडे यांचं नाव आघाडीवर असल्याचं बोललं जात आहे. अखिल भारतीय विद्यार्थी परिषदेमधून पुढे आलेल्या तावडे यांनी महाराष्ट्रात विधान परिषद व विधानसभेत आमदार म्हणून काम केलं आणि मंत्री म्हणून सुद्धा त्यांनी चांगलं काम केलं. त्यांचं काळ शिक्षण मंत्री असेल किंवा इतर सुद्धा त्यांचं काम चांगलं होतं. मात्र तावडे यांचं तिकीट कापल्यानंतर त्यांनी संघटनेतच काम करणं पसंत केलं. पक्षश्रेष्ठी देतील ते काम तावडे प्रामाणिकपणाने करत राहिले. या काळात त्यांनी मोदी व शहा यांचा विश्वास संपादन केला. हरियाणा, बिहारचे प्रभारी म्हणून सुद्धा त्यांनी उजवं काम केलं. राष्ट्रीय सरचिटणीस या नात्यानं रणनीतिकार म्हणून सुद्धा ते मानले गेले आणि त्यात ते यशस्वी ठरले. लोकसभा निवडणुकीच्या तोंडावर त्यांनी नितीश कुमार यांना ज्या पद्धतीने हँडल केलं तो भाजपाची पुन्हा सत्ता येण्यासाठीचा टर्निंग पॉईंट मानला जातो. स्वाभाविकच मागच्या काही दिवसांपासून राष्ट्रीय अध्यक्ष म्हणून तावडे यांचं नाव घेतलं जात आहे. तावडे यांचे राष्ट्रीय स्वयंसेवक संघाशी उत्तम संबंध आहेत. लोकसभेतील भूमिका व सर्वांना सोबत घेऊन जाण्याची क्षमता पाहता त्यांना या पदासाठी संधी मिळू शकते. शिवराजसिंह चौहान हेही महत्त्वाचं नाव. शिवराजसिंह हे लोकांमध्ये मामा या नावानं प्रसिद्ध आहेत. तब्बल 4 वेळा त्यांनी मध्य प्रदेशचं मुख्यमंत्रीपद भूषवलं होतं. मुख्यमंत्री लाडली बहन ही मूळ त्यांची योजना, जी आता महाराष्ट्रात मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना आहे. तथापि या खेपेला राज्याऐवजी केंद्रात घेऊन त्यांचं पुनर्वसन करण्यात आलं. सध्या केंद्रीय कृषी मंत्रीपदासारखं अत्यंत महत्त्वाचं खातं त्यांच्याकडे देण्यात आलं. संघाचे समर्पित कार्यकर्ते म्हणून सुद्धा त्यांच्याकडे पाहिलं जातं. हे बघता त्यांच्यासारख्या लोकप्रिय नेत्याला सुद्धा या पदाकरिता चान्स दिला जाऊ शकतो. धर्मेंद्र प्रधान हे देखील भाजपच्या दुसऱ्या फळीतील महत्त्वाचे नेते म्हणून ओळखले जातात. पेट्रोलियम आणि नैसर्गिक वायुमंत्री तसंच कौशल्य विकास आणि उद्योजकता मंत्री म्हणून त्यांनी आपला ठसा उमटवला आहे. आता शिक्षण मंत्रीपदाची जबाबदारी त्यांच्याकडे देण्यात आली. मध्यंतरी नीट 2024च्या परीक्षेवरून त्यांना टीकेला सामोरं जावं लागलं होतं. असं असलं तरी ते वरिष्ठांच्या विश्वासातील आहेत. मंत्रिपद काढून पक्षाचं नेतृत्व त्यांच्याकडे दिलं जाण्याची शक्यता वर्तवली जात आहे.
चौथं नाव म्हणजे भूपेंद्र यादव. हे यादव केंद्रीय वन व पर्यावरण मंत्री म्हणून काम करतात. अनेक संसदीय समित्यावर सुद्धा त्यांनी प्रभावी काम केल्याची चर्चा आहे. महाराष्ट्राचे प्रभारी म्हणून सुद्धा काम करताना त्यांनी भाजपला राज्यात यश मिळवून दिलं. वयाच्या 7व्या वर्षापासून संघाशी जोडले गेलेले यादव राजस्थानचे प्रतिनिधित्व करतात. नरेंद्र मोदींचे अत्यंत निकटवर्तीय म्हणून ते परिचित आहेत. त्यामुळे त्यांचं नावसुद्धा पक्षाध्यक्षपदासाठी आघाडीवर दिसतं. पाचवं नाव म्हणजे दग्गुबत्ती पुरंदेश्वरी. आंध्र प्रदेश भाजपाची जबाबदारी सांभाळणाऱ्या पुरंदेश्वरी यांचं नाव अध्यक्षपदासाठी चर्चेत आहे. दक्षिण भारतातील लोकांपर्यंत वेगळा संदेश पोहोचवण्यासाठी त्यांच्या रूपानं महिला नेत्याची या पदावर निवड होऊ शकते असं म्हणलं जात आहे. पुरंदेश्वरी यांचं 5 भाषावर प्रभुत्व आहे. दक्षिणेतील सुषमा स्वराज म्हणून सुद्धा त्यांचा उल्लेख केला जातो. हे पाहता दक्षिणेत पाय रोवण्यासाठी त्यांच्या नावाला सुद्धा पसंती दिली जाण्याची शक्यता नाकारता येत नाही. याशिवाय पक्षाचे माजी अध्यक्ष व संरक्षण मंत्री राजनाथ सिंग यांचं नाव राष्ट्रीय अध्यक्षपदाकरिता घेतलं जात आहे. त्याचबरोबर मनोहरलाल खट्टर यांचंही नाव चर्चेत आहे. मात्र भाजपच्या धक्कातंत्री राजकारणाचा अनुभव लक्षात घेता कोणतीही शक्यता नाकारता येत नाही. आगामी काळात बिहारसारख्या महत्त्वाच्या राज्यात विधानसभा निवडणूक होते. या पार्श्वभूमीवर पुढच्या 2 ते 3 दिवसात राज्यातील प्रदेशाध्यक्षांच्या निवडी होतील व त्यानंतर स्थापना दिनाच्या मुहूर्तावर राष्ट्रीय अध्यक्षांचं नाव जाहीर होईल असं मानलं जातं. अर्थात मोदी व शहा यांची रणनीती आणि संघाची अनुकूलता यावरच अध्यक्ष कोण होणार यावर शिक्कामोर्तब होऊ शकतं. तुम्हाला काय वाटतं? या खेपेला विनोद तावडे यांच्या माध्यमातून महाराष्ट्राला संधी मिळणार की शिवराजसिंह चौहान, भूपेंद्र यादव का आणखी कोणी बाजी मारणार हे आपण कमेंट करून सांगा. आणि अजूनही आमचा चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर तो आत्ताच करा. धन्यवाद. जय महाराष्ट्र.